अगोदर कडकडून मिठी मार पुरी तुझ्या बाप्पाला अगोदर कडकडून हा तुझा बाप आहे पोरी या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग तुरी ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का बोरी हा बाप खोटा खोटा रडतोय का कपोरी सांग या बापाला लाचार करणार आहेस का हराम खरा तू आत्महत्या करून जातो पण या बापाने कस र तुझ्या चित्र द्यायची र माझ्या सांग या बापाला ए, बोरे, या बापाला तू पोलीस स्टेशनला उभं करणार काय ग काय या बापाची चूक ग तुला जेव लावला ही चुकता ग तुझ्या बापाची वर्षातून एक कपडा येणं घातला पण तुला महिन्याला कपडा आणून घातला ही चुक आहे का ग तुझ्या बापाची अग तुझ्यासाठी नागड उघडं राहिलं की तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवला ही चूक आहे का ग या बापाची काय चुका रे नालाय काय आहे का या बापाला एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही कुत्र्या मांजरासारखं पायाखाली घेऊ लागला ए पुरी चला फाडा बापाच्या चल डोक्यावर ठेव ठेव डोक्यावर त्याच्या मस्तक तुझं ठेव ग पुरी ठेव हे हा तुझा विठ्ठल आहे पोरी हा तुझा पांडुरंग आहे हा तुझा तिरुपती आहे पोरी हा तुझा तिरुपती आहे रे पुरी हा तुमचा बाप आहे ग पुरी रो हा तुमचा बाप आहे हे जीव गेला तरी बेहतर या बापा ला मान खाली खाला ना जीव गेला तरी भेत हे या बापा की मान कधी झुकू दे बस सर सगैनी बस सब मंगल है सब आनंद है तेरा मंगल हो मेरा मंगल हो इस विश्व का मंगल हो ए जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो तेरा मंगल हो मेरा मंगल हो हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे आरोग्य दे सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव सर्वांचं भल कर कल्याण कर रक्षण कर आणि तुझे गोड ना मुखात अखंड राह